कोळखे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आली. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कीर्तन व महाप्रसादाचा लाभ ठेवण्यात आले होते. ढोल ताशाच्या गजरात पालखी सोहळा आयोजित करण्यात आले होते. यावेळी सरपंच यांनी सांगितले.
नमस्कार, मी कोळखे ग्रामपंचायतीची सरपंच म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आज आमच्याकडे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. प्रथमतः आपण प्रवेशद्वारामध्ये एंट्री केली का आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करूनच आतमध्ये येतो आणि सकाळपासून आमच्या इथे 10 वाजल्यापासून कार्यक्रम चालवले आहेत. पहिला शासकीय कार्यक्रम झाला, नंतर कमानीच्या इथे छत्रपती महाराजांची पूजन झाले, नंतर इथे ढोल ताशा पथकांचे हे झाला, सामने झाले आणि नंतर त्या मराठी आमच्या जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये लहान मुलांनी जे प्रोग्राम ठेवले होते त्यांचंही ते नृत्य इथं चांगल्या प्रकारे सादर केलं त्यांनी. आणि ग्रामपंचायतीच्याकडून आपल्याकडं इथे दरवर्षी हळदी कुंकवाचा हा प्रोग्राम होतो, तर आम्ही आजच्या या शुभमुहूर्तावर साधून महिलांसाठी हळदी कुंकवाचा प्रोग्रामही सादर केला आणि आमच्या गावच्या महिला या हरिपाठ चालू केला. 2 वर्ष झाली का, 2 वर्ष झाली ना, 2 वर्ष झाली. चांगल्या प्रकारचा हरिपाठ महिलांनी मिळून हा बचत गटाच्या महिला तर्फे मार्फत असं महिला एकत्र येऊन सगळं हरिपाठाचं चांगलं आयोजन केलं. नंतर 2 वर्ष झाली, एवढ्या चांगल्या प्रकारे हरिपाठाचं तुम्ही आता बघितलं असेल किती चांगल्या प्रकारे सादरीकरण केलं त्यांनी.